नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर 1000 ते 7000, सरासरी 2700 रुपये. मुंबई 1000 ते 5100, सरासरी 3050 रुपये. सोलापूर 500 ते 7000, सरासरी 3300 रुपये. लासलगाव 1100 ते 5200, सरासरी 3800 रुपये. कळवण 5000 ते 7000, सरासरी 6500 रुपये. संगमनेर 1500 ते 6200, सरासरी 3850 रुपये. चांदवड 1000 ते 4411, सरासरी 3400 रुपये. उमराणे 1000 ते 5011, सरासरी 4200 रुपये. सांगली 2000 ते 6500, सरासरी 4250 रुपये. पुणे 2500 ते 7000, सरासरी 4750 रुपये. सटाणा 1000 ते 6500, सरासरी 5860 रुपये. पिंपळगाव बसवंत 1000 ते 4590, सरासरी 3700 रुपये. असे होते प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.